नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया त्या ठळक घडामोडी.
प्रभाकर लंगोटे यांची प्रभाग क्रमांक 12 मधून निवडणूक लढवण्याची चाचपणी सुरू. परभणी शहर महानगरपालिकेच्या सन 2025 2026 मध्ये होऊ घातलेल्या संभाव्य सार्वत्रिक निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक 12 मधून जिल्हा झोपडपट्टी संघर्ष समितीचे संस्थापक अध्यक्ष तथा माजी नगरसेवक प्रभाकर अण्णा लंगोटे यांनी निवडणूक लढवावी याकरता सदर प्रभागामधील त्यांचे कार्यकर्ते, हितचिंतक, विकासप्रेमी आणि सामाजिक कार्यकर्ते आग्रह करीत असल्यामुळे सदर प्रभागामध्ये प्रभाकर अण्णा लंगोटे हे स्वतः हे आपल्या समर्थक, सामाजिक कार्यकर्ते, हितचिंतक, विकासप्रेमी कार्यकर्ते, पुरोगामी विचाराचे कार्यकर्त्यासह मित्रपरिवारामार्फत आपणास समर्थन मिळेल का तसेच समर्थनीय वातावरण राहील का याची चाचपणी करीत असल्याचे निदर्शनात येत आहे. सद्यस्थितीत येत असलेल्या प्रभाग 12 मधील वर्मा कॉलनी, विकासनगर, विकासनगर झोपडपट्टी, श्रावस्ती नगर, विकास गोपले नगर, श्री अजिजिया नगर, अलिबाग नगर या वसाहतीमध्ये सन 2001 मध्ये प्रभाकर लंगोटे यांनी निवडणूक लढवली होती व स्वतः इतरही दोन नगरसेवक निवडून आणले होते. या त्यांच्या जुन्याच निवडून आलेल्या वसाहती असल्यामुळे त्या वसाहतीमधील कार्यकर्ते सध्या झालेल्या प्रभाग क्रमांक 12 मधून निवडणूक लढवावी असा आग्रह प्रभाकर लंगोटे यांना होत असल्यामुळे त्यांनी सदरील प्रभागामध्ये चाचपणी सुरू केली असल्याचे दिसत आहे. त्यासाठी सदर प्रभागामध्ये Shantiniketan colony, Babar colony, MHADA colony, Shantinagar, Bagwan colony, Sharad Nagar, Panchsheel Nagar, Panchsheel नगरात परसावत नगर, कृषीनगर, मंत्रीनगर आणि जमजम कॉलनी या नवीन वसाहतीमध्ये समर्थन प्रतिसाद मिळू शकतो. कारण की प्रभाकर अण्णा लंगोटे हे गोरगरीब, दलित, मागासवर्गीय, अल्पसंख्याक, OBC, अपेक्षित व गरजवंत बहुजन समाजातील घटकांच्या हक्कासाठी व सर्वांगीण विकासासाठी तसेच शासनाच्या विविध लोककल्याणकारी योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी इतमाने इतमारे काम करणारे सक्रिय कार्यकर्ते असल्याचे म्हणून त्या प्रामाणिक कार्यकर्ता, प्रामाणिकता कार्यकर्ता असल्याचे मानले जाते. यामुळे प्रभाकर अण्णा लंगोटे यांना या प्रभागातून निवडणूक लढवणे अवघड जाणार नाही अशी चर्चा या प्रभागातील वसाहतीमध्ये आहे. सदर प्रभागातील मतदाराशी चाचपणी केल्यानंतर व समर्थन मिळाल्यासच या प्रभागातून प्रभाकर लंगोटे हे निवडणूक रिंगणात उतरण्याची शक्यता नाकारता येत नाही अशी चर्चा होत असल्याचे निदर्शनात येत आहे.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.